रविवार रोजी साळी समाजाचा भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव सोहळा व महाप्रसादाचा कार्यक्रम भगवान श्री जिव्हेश्वर समाज भवन, भगवान श्री जिव्हेश्वर मार्ग, अकोली रोड येथे पार पडलाय. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने साळी समाज बांधव व भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर प्रवीण कोकणे यांनी भूषविलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य महसूल मंत्री व नागपूर व अमरावती जिल्हा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हा सचिव भाजपा अकोला बाबूभाऊ देशमुख, संतोषराव शिरभाते, जिल्हाध्यक्ष भाजपा अमरावती श्री रविराज देशमुख हे उपस्थित होते. साळी समाज बांधवांच्या प्रत्येक समस्येचं निवारण करण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याचा विश्वास यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर अजय डहाके उपस्थित होते. तर कार्यक्रमात कुमारी प्रीती रोडगे यांना साळीरत्न पुरस्कार, मागील वर्षीच्या साळीरत्न पुरस्कार विनायकराव दखने यांचे कनिष्ठ पुत्र अतुल दखने यांनी तो स्वीकारला, यांना देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. चेतन वर्धेकर व श्रीराम क्षीरसागर यांना साळीभूषण उपाधीने सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे संयोजन शरद गाडगे व मनोज डहाके यांनी केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गजानन रोडगे, संचालन प्रशांत जारी, विद्या जारे, बक्षीस वितरण अजय केवाडे व सौ सुवर्णा वर्धेकर, तर आभार प्रदर्शन मनोज डहाके यांनी पाहिलं. या कार्यक्रमाला साळी समाज बंधू भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी साळी समाज मंडळ अमरावतीचे अध्यक्ष श्री अशोक पारधी यांच्या अध्यक्षतेखाली साळी समाज मंडळ कार्यकारिणी, महिला कार्यकारिणी व समाज बांधव भगिनी यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाची उपस्थिती उल्लेखनीय होती. या कार्यक्रमाच्या नियोजनाची सर्वांनी प्रशंसा केली आहे. Bureau report, RCN news.